हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज सुकी पत्ताकोबी वटाणे ॲड करून छान भाजी बनवणार आहे. याच्यावरचे पानं काढणार आहे. एक पाव भाजी आहे. ठीक आहे, याला छान चिरून घेते मी. तेल तापायला ठेवलं आहे, तापलं पण तेल. आधी मोहरी ॲड करते. तडतडला आहे जिरं आणि आता कांदा ॲड करते. कांद्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत पकू द्यायचा आहे. आता छोटे छोटे लसणाचे तुकडे आहे, 2 ते 3 पाकळ्या आणि कढीपत्ता. पकू द्यायचा याला. हे बघा पकला आहे. आता लाल तिखट आणि हळद ॲड करते आणि थोडं हिंग आणि एक छोटा टोमॅटो आहे बारीक चिरून. थोडं मीठ टाकायचं आहे किंचित. टोमॅटो छान मऊ पडते मिठाने. तर थोडा वेळ पकू द्यायचं. मी झाकण ठेवलं होतं 4 ते 5 सेकंद. थोडं सॉफ्ट झालेला आहे आपला टोमॅटो. आता मी वाटाणे ॲड करते आणि आता भाजी ॲड करते. आता छान याला फिरवून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. हे बघा छान एकजीव करून फिरवून घेतलेला आहे. आता मी चवीनुसार मीठ ॲड करते. आणखी फिरवून घ्यायचं आहे.
पाणी वगैरे काय ॲड करायचं नाही आहे. हे टोमॅटोचं पाणी सुटते मीठ टाकल्याने. आता झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर पकू द्यायचं आहे. 7 ते 10 मिनटं झालेले आहे. शिजायला वेळ लागत नाही आणि वाटाणे ओले होते ना, त्याच्यामुळे. हे बघा, खूप सुंदर सेंट येत आहे. हिंग वगैरे टाकलं आहे. आपण वाटाणे शिजले का बघू. हे बघा, शिजले आहे. आता मी याच्यामध्ये सांबार ॲड करते. लवकरात लवकर होणारी रेसिपी, घाईमध्ये वगैरे असली तर ही भाजी छान आणि टिफिन प्रवासमध्ये न्यायला पण छान आहे भाजी. करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.